कोकणचा बुलंद आवाज, KOKAN 24 TAAS. आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. RHP foundation केली मदत. मालगुंड किनाऱ्यावर आणि काजरघाटी येथे कौशल स्कुबा डायव्हिंगतर्फे प्रथमच मिळाली संधी. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामधून आलेल्या दिव्यांग मित्र मैत्रिणींनी रत्नागिरी तालुक्यातील मालगुंड समुद्र किनाऱ्यावर पॅरामोटर राईडचा आणि काजरघाटी येथे स्कुबा डायव्हिंगचा आनंद लुटला.
याकरिता रत्नागिरी हँडिकॅप पॅराप्लेजिक फाउंडेशननं म्हणजेच RHP फाउंडेशननं सहकार्य केले. रत्नागिरी हँडिकॅप पॅराप्लेजिक फाउंडेशनचे अध्यक्ष आणि संस्थापक सादिक नाकाडे हे स्वतः पॅराप्लेजिक आहेत. त्यांना दिव्यांग व्यक्तींनी कोणत्याही बाबतीत मागे राहू नये यासाठी आग्रह असतो. याची सुरुवात ते स्वतःपासून करतात. मग मॅरेथॉन असो किंवा गडकिल्ले चढायचा असो किंवा कोणत्याही प्रकारचे स्पोर्ट्स असो, त्यासाठी ते स्वतः प्रयत्न करत असतात. त्यातूनच त्यांनी दिव्यांगांना कोणतेही काम अवघड नसते याची प्रेरणा देतात. त्यांना पर्यटनात असलेला पॅरामोटर राईड हा अशक्य असलेला स्पोर्ट्सचा आनंद घ्यावा असं वाटलं. त्यांचे ओळखीचे दिव्यांग मित्र विजय रजपूत, प्रीतम रजपूत, सचिन पिंपरे हे रत्नागिरीत फिरायला आले. त्यावेळी मालगुंड समुद्रकिनाऱ्यावर पॅरामोटर राईडवरून समुद्राची सफर करण्याची कल्पना दिली आणि स्वतः आपल्या पत्नीसोबत ते करून त्यांनाही त्याचा आनंद मिळवून दिला. 1000 फूट उंचीवर 7 मिनिटाची एक जणाची राईड होती. पॅरामोटर राईड करताना दिव्यांगांनी खूप मजा आल्याचा आणि आपल्या आयुष्यात जे शक्य नाही वाटत होते ते शक्य झालं असं मत व्यक्त केलं. यासाठी पॅरामोटर रायडिंगचे मॅनेजर अजय कुमार दास, मदतनीस ॲडिनोधार डिटॉन किणेर, मोटर ऑपरेटर चंदू यांनी मदत केली. तसेच स्कुबा डायव्हिंग हा प्रकार दिव्यांगांसाठी अशक्य असतो, तोही कौशल स्कुबा डायव्हिंग काजरघाटी येथे दिव्यांगांनी पूर्ण केला. स्कुबा डायव्हिंग करताना दिव्यांगांनी खूप थ्रिल आणि एक वेगळाच अविस्मरणीय अनुभव मिळाल्याचा आनंद दिव्यांगांच्या चेहऱ्यावर दिसत होता. यामध्ये हेमंत मोरे आणि त्यांचा स्टाफ आणि RHPचे सदस्य समीर नाकाडे यांचं सहकार्य लाभलं. या अनोख्या उपक्रमाबद्दल दिव्यांगांनी आनंद व्यक्त केला आहे.
कुठनं आणलं काय माहिती?
काय माहित नाही ना.
इकडं आणलं तर ती दगडी असणार ना.
ग्लास अजून जरा ट्रान्सपरंट पाहिजे होते, चांगलं जरा स्पष्ट दिसलं असतं.
हो.
नहीं, मुंह खुला
क्या?
ओ सूज.
रखो, मुंह से सांस खींचना है, छोड़ना है।
पैर में है वो.
ओके, हमारे तरफ देखो।
हा, प्रॅक्टिस.
अभी ऊपर का दांत आएगा, इधर नीचे का दांत आएगा।
अजून खाली नेलं. सोडायचं नाही दातात, सोडायचं नाही.
दांतों से घट पकड़ना है। ओ जैसे नारियल पानी पीते हैं ना, सेम वैसे करना है।
दातात धरायला देतात ते ते, नाही तर सुटलं की मग लूज होणार.
दांतों से इसको दबा के रखना है, लिप्स को सिर्फ में वो खींचो खींचो, छोड़ो।
तर असं दाबून धरायचं.
ओके, वेरी गुड। ऐसे ही करना है, बाकी आपको कुछ करना नहीं है, रिलैक्स रहना है।
पाण्यात गेल्या गेल्या बुलबुले येतात फक्त.
ओके।
Photo photo.
सीढ़ी छोड़ दो।
हो, श्वास घ्या.
देखो नीचे।
ते असं पाण्यात मुंडी खाली घेतली ना, ते येतंय बुडबुडे तोंडात. आली बघा जेलीफिश. जास्त आहेत का इकडे जेलीफिश? जेलीफिश आहेत.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण 24 तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.